KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, मनपूर्वक स्वागत मित्रांनो. एक छानशी छोटीशी गोष्ट वाचलेली ऐकलेली खास तुमच्यासाठी. एका मुलीचं लहानपणी जे काही बघितलं आणि मग त्याद्वारे आईकडून जे काही संस्कार झाले त्याचा आज मी मोठी झाले तेव्हा मला कसा उपयोग होतो हे सांगणारी ही छोटीशी कथा ज्याने कोणी लिहिली आहे, क्रेडिट गोज टू हिम. त्या अनामिक लेखकाला कवी प्रवीज शोचा मनपूर्वक प्रणाम. लक्ष्मीबाई, तसं त्यांचं वय 65 ते 67. त्या आमच्या घरी स्वयंपाकाचं काम करायला यायच्या. तसं पाहिलं ना तर त्यांच्याशी कोणी जास्त बोलायचं नाही. आईशीसुद्धा त्या मोजकंच बोलायच्या आणि त्यातल्या त्यात आमच्या पूर्ण कुटुंबात फक्त आईशी त्यांचा थोडा बऱ्यापैकी संवाद होता. इतर कुणीही काही विचारायला गेलं की त्या लक्ष्मीबाई अंगावर खेकसायच्या. मग आपसुकच इतर कोणीही त्यांच्या नादी न लागणे हेच बरे असाच व्यवहार त्यांच्याशी नेहमी असायचा. स्वयंपाक अतिशय सुगरण अशी ती स्त्री होती. म्हणजे अगदी दाण्याचा कूट घालून केलेली आंबाड्याची भाजी अगदी तो अमृतासारखा घास वाटायचा. कोणताही पदार्थ लक्ष्मीबाईंनी बनवला की त्याची चव अगदी खास असायची. परंतु आईचा स्वभाव तसा पाहिला तर कडकच होता. पण मी 8वी 9वीत होते, मला तसं समजत होतं की काय चाललंय काय नाही. लक्ष्मीबाईंना मी एकदा घरात केलेल्या 5 चपाती त्यांनी आपल्या लुगड्यात लपवून नेताना मी पाहिलं. मी तसं आईलासुद्धा बोलले तेव्हा आई शांत राहिली. मग माझ्या लक्षात येऊ लागलं की आई त्यांना जेव्हा 10-15 चपात्या करायला सांगायची तेव्हा त्या 20 चपात्या करायच्या. आईने थोडीशी एवढी भाजी करा तेवढी आमटी करा सांगितलं तरी त्यात ते थोडं जास्त करायच्या. कधीकधी कोणी येणार असेल, कोणाची सरबराई करायची असेल, मग काही पदार्थ करायचे असतील तेही त्या मुद्दाम थोड्या जास्त बनवायच्या आणि नंतर त्या पूर्ण पदार्थातनं काही पदार्थ गायब झालेले लक्षात यायचं.
मग ते लाडू असोत किंवा अजून दुसरा कोणताही पदार्थ असो. आपसुकच त्यांना ती एक सवय जडलेली होती. आता आई माझी कडक, पण आई त्यांना काहीही बोलत नव्हती. बाबांनाही या गोष्टी माहीत नव्हत्या असं काही नव्हतं, पण बाबासुद्धा एकदम चिडीचूप होते. माझ्या मनात विचार यायला लागला की लहानपणी मी मैत्रिणीकडनं एक 4-5 गोट्या एक्स्ट्रा माझ्या घरी आणल्या, त्या मैत्रिणीच्या नकळत आणल्यात, हे मी झोपायच्या आधी आईला सांगून गेले. तेवढ्या एका कारणावरनं आईने मला रात्री 10 वाजता त्या मैत्रिणीच्या घरी तिच्याकडून आणलेल्या सगळ्या गोट्या परत करून ये, त्याशिवाय मी तुला झोपू देणार नाही, असा मला दम भरला. तेव्हाही माझं वय तसं फारसं लहान नव्हतं, साधारण मी 5वी 6वीत असेन. ते आठवून आणि आत्ता या लक्ष्मीबाईंकडं आई करत असलेली दुर्लक्ष बघून मला मोठं आश्चर्य वाटलं. मी आईला एक दोन वेळा खोदून खोदून विचारलं सुद्धा, अगं आई, तुला माहिती आहे ना की त्या आपलं अन्न चोरून नेत आहेत आणि तरीही तू काही बोलत नाही आहेस, शांत बसतीयस. अगं ही सरासर चोरी आहे. तेव्हाही आई निमूट हसायची आणि मला म्हणायची, तुला आत्ता नाही कळणार. असं करत करत दिवस असेच गेले. मी 10वीची परीक्षा दिली. यथावकाश माझा रिझल्ट लागला. मी पास झाले चांगल्या मार्काने. म्हणून मी शेजारी पाजारी पेढे वाटताना सहज विचार केला, चला एक पेढ्याचा पॅक आपल्या लक्ष्मीबाईंच्या घरी, मावशींच्या घरी देऊन येऊयात. म्हणून मी सहज त्यांच्या घराकडे गेले. त्यांच्या हाती पेढ्याचा बॉक्स ठेवला. त्यांना सन्मानपूर्वक नमस्कार केला. पाहते तर काय, टेबलवरती माझ्याच घरातली एक दोन भांडी मला दिसून आली. मी त्या भांड्यांकडे एकदा पाहिलं आणि लक्ष्मीबाईंकडे एकदा पाहिलं. मी बोलले काहीच नाही, पण त्यांचे डोळे तरळलेले माझ्या लक्षात आलं. त्यांनी लगेच मला आशीर्वाद दिले, छान मार्क घेतलेस, असंच पुढे शिकत राहा, खूप मोठी हो बाळा. असं म्हणताना त्यांच्या डोळ्यातनं एक दोन आसवं टपकताना मी पाहिली आणि तेवढ्यात त्यांनी त्यांच्या गळ्यातली सोन्याची चेन काढली आणि ती माझ्या गळ्यात घातली आणि मला म्हणाल्या, हे घे, तू 10वी झालीस ना, म्हणून माझ्यातर्फे तुलाही सप्रेम भेट. कदाचित त्यांना मनातल्या मनात थोडंसं खजील झालं. मी ते भांड्यांकडं बघत होते, माझ्याच घरची भांडी, मला ती ओळखू आली. त्यानंतर माझ्या लक्षात आलेलं ते अन्न चोरायचे आपल्या घरचं, हेही मला माहिती आहे हे त्यांना आठवलं, त्यांना ते जाणवलं आणि मग पश्चातापाची ती दोन आसवं त्यांनी माझ्यासमोर गाळली.
मी तिथं काही मला समजलं न समजलं असं करत मी घरी आले आणि मी आईशी चर्चा केली. मग आई म्हणाली, अगं त्यांचा इतिहास मला माहिती आहे. बालपण त्यांचं एक वेळचं अन्न मिळायला मुश्किल अशा गरिबीत, अशा दारिद्र्यात बालपण गेलेली बाई, पण तिच्या हाताला खूप छान चव. आता ती चोरी करते हे कळल्यानंतर तिची आधीची नोकरी गेलेली, मग तिच्या पैशांची तिच्या घरामध्ये गरज, तिची कच्ची बच्ची घरामध्ये तिच्या पगारात भागत नाही म्हणून उपाशी असायची. म्हणजे आपल्यावर जी वेळ आली तीच वेळ आपल्या पिल्लांवर येते, म्हणून ही बाई उद्युक्त झाली चोरी करायला. तीही चोरी अन्नाची आणि बारक्या बुरक्या भांड्यांची, की घरात आपल्याही असं काहीतरी असावं असं वाटणं साहजिक आहे. सामान्य माणसाचा हा स्वभाव असतो. आणि त्यांनी माझ्याकडं कबूल पण केलं की मला अन्नान्न दशेत माझं बालपण गेलं आहे, त्याच्यामुळं माझ्या हातून असं घडतंय, असं त्या बोलून पण गेल्या. आता हे सगळं माहीत असताना तूच मला सांग, तू माझी मुलगी आहेस, की काय गं आपण अशा माणसाला चोर ठरवून हाकलून देऊ शकतो? सगळं माहीत असताना? <laughs> बिलकुल नाही. बाबांचंही मत होतं की या लक्ष्मीबाईंना काहीतरी इलाज होऊ शकतो. This is nothing but psychological disorder. हे बाबांनी मला सांगितल्यावर माझी ट्यूब पेटली. मग मी बाबांच्याच मित्रांकडे, डॉक्टर रॉय यांच्याकडं त्या मावशींना काम लावून दिलं. माझा हेतू हाच होता की डॉक्टरांशी मी एकांतात चर्चा केली की या मावशींना अशी अशी सवय आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला त्यांना कामावर ठेवा असं सांगतीये, पण ही त्यांची सवय कशी कमी होईल हे तुम्ही एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून त्यांना औषध पण सुरू करा. आणि मग डॉक्टर रॉयनी हे चॅलेंज स्वीकारलं. त्या मावशी त्यांच्याकडे व्यवस्थित काम करू लागल्या आणि साईड बाय साईड डॉक्टर त्यांना ट्रीटमेंट देऊ लागले. म्हणजे एखादा व्यक्ती त्यांनी काही गुन्हा केला आहे, त्यानंतर त्याला शिक्षाच झाली पाहिजे असं काही नाही आहे. त्याला माफ करणं आणि त्याला जाणीव करून देणं की तू हे केलं आहेस तरी पण तुला आम्ही माफ करतो, ही शिक्षेच्याही पलीकडच्या गोष्टी असतात. हे त्या लक्ष्मीबाईंना हळूहळू त्या डॉक्टर राय हे त्यांना जी ट्रीटमेंट देत होते त्याच्यानंतर हळूहळू उमजू लागलं आणि माझ्या आईचा मोठेपणा त्यांच्या लक्षात येऊ लागला. त्यांनी गळ्यातली चेन मला दहावी झाली म्हणून भेट दिली. त्याही गोष्टीचा उहापोह मी आईजवळ केला. तेव्हा आईने सांगितलं, ती चेन तू कुठेतरी हरवशील, ती माझ्याकडं दे. अगं पण आई, मला त्या मावशींकडनं एवढी मोठी गिफ्ट नको आहे. आई बोलली, अगं डॉक्टर रॉय त्यांना ट्रीटमेंट देत आहेत आणि त्यांनी मला नुकतंच सांगितलं आहे की त्यांना बिहेवियर थेरपी उपयुक्त पडते आहे. त्यांना ही सायकोलॉजिकल डिसऑर्डर म्हणजेच एक क्लेप्टोमेनिया अशी मेंदूची अवस्था आहे.
असं त्या रोगाचं नाव आहे, क्लेप्टोमेनिया. म्हणजेच मानवी मेंदूमध्ये काही गोष्टी, काही त्रागा कंट्रोल करण्याचं एक ठिकाण असतं. What is right and what is wrong हे सत्वर निर्णय घेण्याची क्षमता आपल्या मेंदूमध्ये असती. ती क्षमता कुठेतरी अशा लोकांची कमी झालेली असते. त्याला कारण त्यांचं गेलेलं बालपण, त्यांना जिथं काही वाढवलं गेलं, ज्या ठिकाणी त्यांचं पालनपोषण झालं तिथलं वातावरण आणि एकंदरीतच त्यांचा सर्व पूर्व इतिहास या सगळ्या गोष्टींना कारणीभूत असतो, असं डॉक्टर रॉयनी माझ्या आईला पण समजावून सांगितलं होतं. माझ्या आईचा मोठेपणा मला कुठल्या शब्दात वर्णन करू असं झालं आहे, कारण लहानपणी मी केलेली कळत नकळत केलेली गोट्यांची चोरी, 4-5 गोट्या मी मैत्रिणीच्या अपरोक्ष माझ्या घरी आणल्या तेव्हा त्या परत करून देईपर्यंत ती मला झोपू देणार नाही असं मला धमकावणारी आई आणि लक्ष्मीबाई आपल्या घरात चोरी करतायत, तीही अन्नाची चोरी करतायत हे लक्षात येऊनसुद्धा त्यांना मोठ्या मनाने माफ करून त्यांच्यावर इलाज करण्यासाठी धडपडणारी एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाच्याहीपेक्षा उच्च दर्जा असलेली माझी आई खूप काही मला शिकवून गेली. आयुष्यात तिने मला हेच शिकवलं की एखाद्या व्यक्तीकडं कलुषित नजरेने बघताना आणि शेवटी कन्क्लुजन काढताना त्या व्यक्तीविषयी एक मत करून द्यायच्या आधी तुम्ही त्या व्यक्तीचा पूर्व इतिहास थोडासा जाणून घेणं फार गरजेचं असतं. हीच ती शिकवण. म्हणतात ना, if you want to जज any person, try to walk a mile in his shoes. म्हणजेच आपण एखाद्या व्यक्तीविषयी जर एखादं मत प्रदर्शित करणार असू, शिक्कामोर्तब करणार असूत की हा व्यक्ती अमुक अमुक XYZ व्यक्ती हा असाच आहे, तसं करण्याच्या आधी त्याचा पूर्व इतिहास, त्याच्यावर काय आलीत संकटं, या सगळ्या गोष्टींचा जर आपण साकल्याने विचार केला, थोडंसं आपण त्याच्या ठिकाणी आपण स्वतः आहोत असं जर गृहीत धरून आपण त्याच्याकडं पाहिलं तर नक्कीच आपण त्याला माफ केलं पाहिजे हाच विचार सर्वात प्रथम येऊ शकतो. आता राहिली सायकोलॉजिकल डिसऑर्डर्सची गोष्ट. आता हा जो आजार आहे मेंदूचा, हा तसं पाहिलं तर आयुष्याच्या वळणावर कधीही कुणालाही कुठेही कोणत्याही कार्यक्षेत्रात उद्भवू शकतो. मग ज्या स्त्रीचं आयुष्य अन्नान्न दशेत गेलं आहे, ज्या स्त्रीला लहानपणी पोटभर अन्नसुद्धा मिळालं नाही आहे आणि मग तीच गत आपल्या पिल्लांची होऊ नये यासाठी धडपडणारं मातृत्व शेवटी या आजाराने ग्रस्त झालं आणि तिच्या मनात नसतानासुद्धा ती चोरी करत राहिली.
तिचं नशीब चांगलं की तिला माझ्या आईसारखी एक मालकीणबाई मिळाली. तिचं नशीब चांगलं की माझ्या बाबांचे एक डॉक्टर रॉय म्हणून सायकियाट्रिस्ट चांगले मित्र होते आणि हा सगळा योग जुळून येऊन यथावकाश लक्ष्मीबाई बऱ्या झाल्या. त्या क्लेप्टोमॅनियाला बिहेवियर थेरपी देऊन डॉक्टर रॉय यांनी आपसुकच त्यातून बाहेर काढलं. आणि मग आईने माझ्याकडून चेन का घेतली याचासुद्धा मला नंतर उलगडा आईने केला की अगं त्या जेव्हा बऱ्या होतील ना तेव्हा ही सोन्याची चेन, त्यांची चेन ही आपण कशी ठेवून घेणार, तेव्हा त्या बऱ्या झाल्या या आनंदात त्यांची चेन मी त्यांना परत करीन आणि पुन्हा तेवढीच एखादी रक्कमसुद्धा मी त्यांना भेट म्हणून देईन. माणसाला एखाद्या चुकीसाठी शिक्षा करणं हे खूप सोपं असतं, पण त्याला मोठ्या मनाने समजून घेऊन त्याला माफ करून त्याला माणसांच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जो करतो त्याच्याच बुद्धीचं खरोखर या समाजात कौतुक केल्याशिवाय राहवत नाही. मित्रांनो, संदेश या गोष्टीतनं खूप छान जातोय. काही काही वृद्ध व्यक्तींना हा क्लेप्टोमेनिया झालेला असतो, पण हा विचार न करता त्याच्यावरती हा चोरी करतो असाच शिक्का मारणारी माणसं समाजामध्ये मी सुद्धा अनेक वेळा पाहिली आहेत. हा असाच वागतो असं म्हणून एखाद्या 75 नंतरच्या माणसालासुद्धा आयुष्यभर ब्लेम देत फिरणारी माणसंसुद्धा मी जेव्हा पाहतो तेव्हा मला या गोष्टीच्या अनुषंगाने हा क्लेप्टोमॅनिया त्या व्यक्तीला का झालेला नसावा असं आत्ता मनात येतं. आणि कधी जर त्या प्रवाहात मी सुद्धा असाच त्या समाजाचा भाग झालेलो असेन हे आठवलं तरी आज माझी मला सुद्धा खूप लाज वाटते. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती जर काही वृद्ध मंडळी असतील किंवा कोणत्याही वयाचा व्यक्ती अशा पद्धतीचा असेल तर नक्कीच त्याच्या मेंदूमध्ये काहीतरी थोडासा हा डिसऑर्डरचा प्रकार असतो आणि त्याच्यातून काही घटना घडत असतात हे सुद्धा जाणून त्याच्याशी माणुसकीने वागता येणं हेच खरं बुद्धिवंतांचं लक्षण आहे, हेच खरं एका समंजस व्यक्तीचं वागणं असू शकतं असंही जाता जाता सांगावंसं वाटतं. खूप छान, मला आवडली ही गोष्ट. यातून जाणारा सामाजिक संदेश तोही अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये तसं पाहिलं तर माणसाला माणसाकडे बघण्याची फुरसत नाही आहे. त्यामुळे एखादी मिस्टेक तुमच्या घरी काम करणाऱ्या व्यक्तींची कोणीही मोठ्या मनाने माफ करायला तयार नाही आहे. अरे पण ती व्यक्ती कोणत्या परिस्थितीत वावरते, कोणत्या परिस्थितीत ती कष्ट करते याची जरा थोडी जाण ठेवली आणि जर आपण तिच्या पोटावर पाय दिला तर तिचं मग महिन्याला भागेल का? तिच्यावर काय प्रसंग येऊ शकतो? तिची कच्ची बच्ची उपाशी राहतील ते पाप आपल्याला लागू शकतं का? असे काही साधारण विचार जरी केले तरी आपल्यामध्ये माफ करण्याचा एक जो गुण असतो तो गुण हळूहळू आपल्या अंगात बाणवू लागतो आणि तो अतिशय चांगला गुण आहे असं मी तरी मानतो.
किसी को पनिश करने से भी किसी को बड़े दिल के साथ जब माफ़ करना सीखते हो ना, तो ज़िंदगी जीने का मज़ा दुगना हो जाता है. असंच मी तरी नेहमीच मानत आलो आहे. चला मित्रांनो, मला तर ही गोष्ट खूप आवडली. तुम्हाला आवडली असल्यास तसेच इतर लोकांना पण शेअर करत राहा, पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. Marathi, Hindi आणि इंग्रजी तिन्ही भाषांचा वापर करत 7802 व्हिडिओ अपलोड करणारा हा प्रवि तुमची नेहमीच कॉमेंट बॉक्समध्ये वाट बघतोय. धन्यवाद.